बघा, प्रश्न दिलेला आहे, स्वातंत्र्य दिन मंगळवारी येत असेल तर त्याच वर्षी शिक्षक दिन कोणत्या वारी येईल? आपण हे शिकलोय, शिकलोय का नाही? स्वातंत्र्य दिन साधी, बादी, लोधी, शिदी. Very good. साधी, बादी, लोधी, शिदी. साधी म्हणजे काय? स्वातंत्र्य दिन, बरोबर. बादी म्हणजे काय? बाल दिन. लोधी म्हणजे काय?
लोकमान्य टिळक पुण्यतिथी दिन.
आणि शिदी? शिक्षक दिन. हे सगळे दिन एकाच वारी येतात, एकाच वारी येतात. मग सांगा, मंगळवारी स्वातंत्र्य दिन आहे, साधी. मंगळवारी स्वातंत्र्य दिन आहे, मग शिक्षक दिन कोणत्या वारी येईल? मंगळवारी. गरज आहे का कॅल्क्युलेशन करायची? हे 4 दिवस चांगले लक्षात ठेवायचे. साधी, बादी, लोधी, शिदी. म्हणा, एकाच वारी येतात. ठीक आहे, घ्या लिहून, चला.